हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Yield. यील्डचा मराठीत अर्थ तयार केलेली राशी, उत्पन्न, निपज, प्राप्ती, उतारा, उत्पन्न करणे, ताब्यात देणे, घेऊ देणे, शरण जाणे किंवा बळी पडणे होत आहे. यील्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What is the yield per acre? दुसरा वाक्य आहे, He didn't yield to the pressure tactics. तिसरा वाक्य आहे, That mango tree yields plenty of mangoes. चौथा वाक्य आहे, Shareholders are expecting a higher yield this year.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.